आईने एकदम अशी छान हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे. भलेही या भाजीला तरी नसली ना, पण चव एक नंबर आहे. मी शब्दांत उत्तर सांगू शकत नाही, परंतु तुम्हाला पूर्ण व्हिडिओ नक्की बघितला ना, घरच्या मसाला तयार करून कशी ही भाजी बनवलेली आहे आणि येसूर मसाल्याचा वापर करून ही काळी भाजी बनवून कशी खायला पण एकदम स्वादिष्ट आणि हरभऱ्याची आपण आमटी म्हणू शकतो किंवा आपण हरभऱ्याचं कालवण म्हणू शकतो गावच्या पद्धतीमध्ये. नमस्कार सर्वांचं स्वागत आहे, सर्व ताईंचं व दादांचं. आणि आज आई बनवणार आहे हरभरे, म्हणजे सकाळ सकाळी ते हरभरे असतात ना, त्यांचं कालवण, एकदम काळी भाजी होणार आहे गावाकडची चव आणि चुलीवरची ही भाजी, म्हणजे आपण याला आमटी पण म्हणू शकतो आणि एक प्रकारे आपण याला कालवण पण म्हणू शकतो. गावाकडचे दोन शब्द आहे आणि याला भाजी म्हणणे योग्य नाही, कारण की आपली हरभऱ्याची आमटीच म्हणावं लागेल. आणि कढई पहिल्यांदामध्ये कढईमध्ये कालवण होईल होतं ना, मग ती जास्त न स्वच्छ करता त्याच्यामध्येच आईने टाकलेलं आहे. तीन चार ओगळ्या तेल टाकून घेतलं आणि चूल पेटून त्याच्यावरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं. आता स्पष्टपणे तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी. आणि थोडासा मिडियम जाळ लावायचा, लई जादा नाही लई कमी नाही आहे. अशा पद्धतीने तेल टाकून घेतलं आहे आणि तेल थोडंसं गरम व्हायला लागलं आहे. हा येथे कांदा कोथिंबीर मसाला वापरलेला आहे फक्त, आणि म्हणजे हा इकतचा मसाला आहे आणि या ठिकाणी येसूर मसाला तो घरचा बनवलेला आहे ना, तो पण काळ्या भाजीला कसा वापरता मी तुम्हाला पुढे सांगतोच. हा घेतलेला आहे त्याने अंदाजे, तुम्ही पण घ्या, परंतु ए किती एक ते दीड चमचा जास्तच मसाला घेतल्यावर ना चवसुद्धा येत नाही भाजीची. ते एक प्रकारे आपल्याला खायला कसं तरी वाटतं, ते म्हणजे झणका मारते अशी. मग त्याच्यामध्ये ना मसाला टाकल्यानंतर तेलामध्ये ना ते हरभरे असतात ना, ते हरभरे स्वच्छ धुवून घेतले, स्वच्छ धुवून घेतले स्वच्छ पाण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये लगेच कढईमध्ये ते टाकलेले आहे आईनी. आणि सर्व हरभरे टाकून झाल्यानंतर ना बघा, काही वेळेस घाण असते, हे आपल्याला भिजत ठेवायचे असते. हे आमचे हरभरे घरगुतीच आहे, म्हणजे प्रत्येकाच्या आईच्या भात हाताची बाजरीची भाकर आणि चुलीवरचं कालवण खायची वेग वेगळीच पद्धत असते आणि एकदम असे आवडीने घरातील मेंबर खातात. तुम्ही एका वेळेस घरातील कशाचा आदर नका करू, पण तुम आईवड आईच्या बाजरीच्या भाकरीचा आणि कालव म्हणजेच भाजीचा तिरस्कार नका करू, नेहमी इज्जत करा यांची, कळालं का? आणि याच्यानंतर आता आजीने ते सॉरी आईनी मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये आता जाडं मीठच बघा, चाळीस वर्षांचा अनुभव कमी नाही आहे ना सुद्धा, आणि हातावरूनच न खारट होतं आहे ना, एवढं हातावरती मीठ घेतलेलं आहे त्यांनी. आणि लगेचच बघा कसे टाकताय, जाडं मीठ वापरताय. त्यांना बारीक असो किंवा जाडं असतो, चमच्याची काहीच गरज नाही. आणि एकदम अनुभवानुसार हा ते सॉरी आमटी बनवण्याचं काम चालू आहे हरभऱ्याचं. आणि त्याच्यामध्ये मसाले हरभरे टाकून तेल टाकून चांगले परतून दिलं, कांदा कोथिंबीर मसाला टाकून आणि मीठ टाकले आहे. आणि हे सर्व टाकून झाल्यानंतर ना थोडेसे शिजण्यासाठी ना आपल्याला एक दीड चमचा तुम्ही तांब्या पाणी टाकू शकतात. आणि आताच भरपूर तरी आलेले आहे, ही तरी आपल्याला नंतर दिसणार नाही, कारण की याच्यामध्ये आपल्याला येसूर मसाला टाकायचा आहे ना. भले तुम्हाला तरी एका वेळेस भाजी न खाता फक्त चव येईल भाजी जर खाली ना, तुम्ही दोन्हीतून चव येईल भाजीच आवडीने खाऊ शकतात. तरी काय असते तरी आपल्याला चरबीप्रमाणे ते आपल्याला पचवायला जास्त वेळ लागतो आणि तर्रीचे हे साईड इफेक्ट पण आपल्याला दिसतात आणि जास्त पचन नाही होत तर्रीचं भोजन खाल्ल्यामुळे. आणि आता पाणी टाकून ना ती वाफ दाबायची आहे आपल्याला पाच ते दहा मिनटं. वाफ दाबून झाल्यानंतर ना वाफ दाबून झाल्यानंतर ना आईंनी काय केलं आता ना, ते उकळी बिकळी आली होती, म्हणजे ते आपले हरभरे होते ना आतमधले ते शिजले होते आणि बघत होते त्या पळीमध्ये घेऊन त्यांना. आणि आता याच्यामध्ये येसूर मसाल्याचा वापर करून ना लगेच कालवण शिजण्यासाठी टाकायचे. म्हणजे याच्यामध्ये आपण काहीच वापरणार नाही, एकदम काळी भाजी. त्याच्या मसाल्यामध्ये सर्व काही बाजरीचे दाणे भुजून टाकेल, त्याचा मसाला तयार करेल किंवा त्याच्यामध्ये कांदा भुजून डबल मिरच्या सर्व एक असा काळा येसूर मसाला आहे बघा. आता तेच ते मिक्स करत आहे पाण्यामध्ये. याच्यावर पण डिटेल व्हिडिओ येणार आहे. येसूर मसाला हा काळ्या भाजीसाठी वापरतो आपण. ती मटन चिकन कोणतीही असो किंवा आपली सोयाबीनची काळी भाजी असो, मटकीची काळी भाजी असो किंवा वेगवेगळ्या काळ्या भाजींना आपण ही मसाला वापरतो, येसूर मसाला. आणि आता आईने त्याच्यामध्ये पाणी वाढवले, कारण की चार माणसं जेवले पाहिजे ना, संध्याकाळचा टाईम असतो काही वेळ आणि स दिवसभर काम करेल असतात ना, त्याच्यामुळे ना ही भाजी आवडीने खाण्यासाठी ना मग चवीला पण आली पाहिजे ना. मग आईचं हेच उद्देश असतं, भलेही पाणी टाकलं ना पण चव मेंटेन केली पाहिजे, म्हणजे एकसारखी चव राहिली पाहिजे, भाजीची चवही पण कमी नाही झाले. म्हणजे आपल्याला आज आईंना दोन वेळ एका वेळेस दोन गोष्टीवर लक्ष द्यावं लागतं. जास्त भाजी पातळ पण नाही झाली पाहिजे आणि जास्त घट नाही झाली पाहिजे. आणि दोन्ही गोष्टीवर काम केले तर भाजी खूप छान होते आणि चव पण आणतात बघा त्या. आणि त्यांनी आता शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि आता ही आपल्याला पुन्हा म्हणजे थोड्या वेळ याच्या भाजीतला ना हरभऱ्यातला ना आरक उतरून द्यायचं आहे. आणि बघा तुम्ही हरभरे बघू शकता, ते एकदम आपले गावाकडचे आणि हे गावाकडचे शेतामधलेच आपले हरभरे आहे. आणि या हरभऱ्यांचेच आज कालवण बनवले आहे भिजून आणि उकळून झालेले आहे. आणि जाळ पण चुलीतला ना थोडासा कमी करून म्हणजे आरक पण उतरला आणि आपली भाजी हरभऱ्याची आमटी पण घट्ट झालेली आहे, चवीला पण खूप छान येणार आहे. मी तुम्हाला थोड्याच वेळात जर कढई खाली घेतली ना तो त्यानंतर तुम्हाला दाखवतो भाजी आपली किती घट्ट आणि हरभऱ्याची डाळ पण चवीला किती येते. म्हणजे हरभऱ्याची आमटी पण डाळीची आपण बनवतो, पण सहजासहजी काही वेळेस ना घोगऱ्या घेतात ना त्यावेळेसच आपल्या घरामध्ये भिजेल हरभऱ्यांची आमटी होते, नाही तर डाळीची पण काळी आमटी करतात. पण आता थोडीशी आज भाजीसाठी काही नव्हतं ना, मग आजींनी सॉरी आईंनी बनवलं होतं आज हरभऱ्याची आमटी. बघू शकता त्या ठिकाणी. जर तुम्ही जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. भरभरून सपोर्ट दिला आहे. चॅनल मॉनिटाईज झाल्याबद्दल तुम्हाला ॲडव्हर्टाईज पण दिसत असेल आपल्या चॅनलवर आणि त्या पूर्णपणे बघत बघितल्यावर तर आम्हाला पण इन्कम होत जाईल आणि तुमच्यासाठी वेगवेगळ्या व्हिडिओ बनण्यासाठी आम्हाला पण प्रोत्साहन भेटत जाईल. असेच मनापासून सपोर्ट करत जा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.